ahmednagar पहिली मंडळी ह्युम मेमोरियल चर्चमध्ये नववर्षाच्या स्वागत मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला असून यावेळी मंडळीला UCNIचे जनरल मॉडरेटर रेव्हरेंड इकॉन पांडलुक यांनी संदेश दिला. सर्व नागरिकांनी नवीन वर्षाचे जंगी स्वागत केले आहे. त्याचप्रमाणे अहमदनगरमधील ऐतिहासिक ahmednagar पहिली मंडळी ह्युम मेमोरियल चर्च या ठिकाणी ख्रिस्ती जन्मोत्सव मोठ्या उत्साहात भक्तिभावाने पार पडला. आठवडाभर विविध कार्यक्रमांनी हा जन्मोत्सव साजरा करत अखेरीस 1 जानेवारी रोजी नववर्ष उपासना आणि पवित्र बाप्तिस्मा विधी संपन्न झाला. नववर्षाचे स्वागत आणि संकल्पना घेऊन नगर शहरातील ख्रिस्ती बांधव ह्युम मेमोरियल चर्च येथे मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रभू येशूने दिलेले संदेश आणि त्यांची उपासना करत ख्रिसमस सण साजरा केल्यानंतर नववर्ष उपासना करत UCNIचे जनरल मॉडरेटर रेव्हरेंड इकॉन पांडुलुक यांनी उपस्थित सभासदांना संदेश दिला. यावेळी ह्युम मेमोरियल चर्च वतीने रिव्हेंट इकॉन पांडुलुक यांचा व त्यांच्या पत्नीचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी अनेक बालकांचे बाप्तिस्मा विधी देखील पार पडले. सर्व सभासदांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देत येणाऱ्या वर्षात UCNच्या माध्यमातून ह्युम चर्चच्या भरभराटीच्या दृष्टीने कार्यरत राहील असा संकल्प ahmednagar चर्च काउन्सिलचे मॉडरेटर रेव्हरेंड संजय मिसाळ आणि सेक्रेटरी रेव्हरेंड सुनील बांबळ यांच्यासह चर्चचे आचार्य रेव्हरेंड आणि मिसाळ आणि चर्च सेक्रेटरी नंदप्रकाश शिंदे, खजिनदार प्रकाश सूर्यवंशी व सहखजिनदार अमोल काळे आणि चर्च युवा संघाचे अध्यक्ष सागर घोडके व कार्यकारी मंडळी आणि सभासदांनी नवीन वर्षानिमित्त केला. प्रतिनिधी अकित सय्यद.
On this beautiful occasion, I am grateful to God for allowing me to be a part of this celebration, the very first day of the year 2026. I'm happy to be here with the fellow believers here and very especially grateful to Pastor Michal and his brother and the rest of the elders for allowing me to be a part of this celebration. And thank you for inviting me. And I would like to wish a very glorious, wonderful, peaceful, healthy, joyous, and blessed new year to the members of the congregation, church, and all the rest of the people all around us, our neighbors and members of our country, members of different organizations, different churches, different faiths also.
परमेश्वराची स्तुती असो, परमेश्वराच्या नावाला मान सन्मान गौरव असो.
आम्ही 2026मध्ये पदार्पण केलेलं आहे. 2025ला आम्ही बाय केलेलं आहे आणि 2025 प्रभूने आम्हाला सांभाळलेलं आहे आणि 2026मध्ये आम्ही प्रभूचं काम किंवा प्रभूच्या कामामध्ये तत्पर असू आणि जे गरजवंत आहे त्या गरजवंतांची मदत करण्यासाठी सदैव ahmednagar पहिली मंडळी ही पुढं असणार आहे. त्याबद्दल आम्ही परमेश्वराची स्तुती करतो आणि विशेष करून जे सर्व प्रियजन आम्हाला पाहत राहिलेले आहे त्या सर्वांना 2026 हे नवीन वर्ष आशीर्वादाचं, आनंदाचं, भरभराटीचं आणि विशेष करून उत्तम स्वास्थ्याचं जावो ही प्रार्थना आम्ही ख्रिस्त आणि ख्रिस्तामध्ये ही करत राहिलेलो आहोत. देवबाप तुम्हाला आशीर्वाद देवो. Thank you.